नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मी हा जो ब्लाऊज घातलेला आहे, या ब्लाऊजच्या बाही डिझाईनचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. नक्की जाऊन बघा. म्हणजे खूप दिवस झालं, पाडव्याच्या वेळेस हा ब्लाऊज शिवलेला मी, त्यावेळेस हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. खूप छान बाही तयार झाली आहे बघा, तुम्हाला दाखवते. बघा या पद्धतीने अशी असं इथं बघा, छान असा बाहीला लुक येतो. या पद्धतीने मस्त अशी बाही तयार झालेली आहे आणि खूप छान ब्लाऊज हा दिसत आहे. तर आज आमच्या इथे कार्यक्रम आहे, तर त्याच्यासाठी मी आवरून बसलेले, पण आणखी वेळ आहे, त्याच्यामुळे तोपर्यंत म्हटलं चला, म्हणजे ज्या साड्या पिको फॉल करायच्या आहेत आणि ब्लाऊज पण शिवायचे आहेत, तर त्यांचं म्हणजे साड्यांचं फॉलचं कलर, अस्तरसाठीचा कलर आहेत का ते बघावं. तर त्याच्यासाठी माझं इथं मग कटिंग वगैरे चालू आहे. तर या साड्या पिको फॉल करायच्या आहेत, तर त्याचं काट कटिंग करून घेतलेलं आहे. ज्या राहिल्या त्याचं पण करून घेते. तर आमच्या इथं बघा 9 तारखेला लग्नाचा मुहूर्त आहे, त्यासाठीच हे सर्व मला तयार करायचं आहे. साडी ब्लाऊज, साडी ब्लाऊज आहे. एक 4 ते 5 साड्या आणि 4 ते 5 ब्लाऊज आहेत. तर ही जी साडी मी कटिंग करते काट, ते नवरीच्या आजीचा साडी आहे. आणि तर तो साडी आणि ब्लाऊज मला तयार करायचा आहे. तर त्यांचा अगोदर एक मी ब्लाऊज आणि साडी पिको फॉल करून दिली. त्यांनी पहिल्यांदाच माझ्याकडे इथं ब्लाऊज शिवायला टाकलेला, तर कसा बसतो याच्यासाठी मला एकच ब्लाऊज दिलेला अगोदर, पण त्यांना खूप छान बसला, खूप आवडला, म्हणून त्यांनी लगेच ही पण साडी आणि ब्लाऊज माझ्याकडे स्टिच करायला दिलेला आहे. तर त्यांना माझं ब्लाऊजचं फिटिंग खूप आवडलं. तर ब्लाऊज पीससुद्धा मी इथं काढून घेते. म्हणजे कसं होतं आपल्याला, मी आता उद्या साड्या पिको फॉल करणार आहे, तर आपलं काठ ते कटिंग केलेलं असलं का पटपट होऊन जातं याच्यासाठी. तर नवरीच्या मावशीची, नवरीच्या आजीची आणि नवरीच्या मामीची या पद्धतीने साडी ब्लाऊज माझ्याकडे आलेलं आहे. तर दोन दोन साड्या आहेत, म्हणजे आजीच्या 2 साड्या, असं टोटल 4 साड्या, 4 ब्लाऊज, सॉरी 5 ब्लाऊज आहेत, 4 साड्या आणि 5 ब्लाऊज या पद्धतीने. तर इथं मग माझं कटिंग करायचं चालू होतं. कार्यक्रमाला आणखी वेळ होता जायला, तोपर्यंत मग काय करायचं, तर हे मी इथं आणि मला त्या कलरचे अस्तर आणि फॉलसुद्धा आणायचे होते. तर ही जी साडी आहे ती मी अगोदरच फॉल करून ठेवलेली आहे आणि हा मी आत्ता कट केलेल्या साडीतला, म्हणजे अगोदर जी साडी लाल दिसते त्याच्यातला हा ब्लाऊज पीस आहे. तर ते जे ते ज्याच्या त्याच्या ह्याच्यात ठेवलं, तर हा मापाचा ब्लाऊज दिलेला आहे, तर हा त्या मापाने शिवायचा आहे. तर इथं बघा मी पिंक कलरच्या नॉड आणलेल्या एका ब्लाऊजसाठी मला लागायच्या होत्या, तर तेवढ्याच 1 मीटर आणलेल्या आहेत. आणि इथं जे जे कलर नाहीत ते रिळा आणलेले आहेत. तर इथं मग व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवून देते मी. हा एक डब्बाच केलेला आहे रिळांसाठी, म्हणजे ज्या आपण रिळा वापरलेल्या नाहीत त्या फक्त या डब्यात मी ठेवते आणि दुसऱ्या वापरलेल्या रिळा आहेत त्या दुसऱ्या डब्यात ठेवते. याच्यामुळे काय होतं म्हणजे धागे एकमेकात अडकत नाहीत, तर छान सुटसुटीत रिळा बसतात. तर हे 2 ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेलेच आहेत, तर ते मला स्टिच करायचे आहेत. तर इथं पाठीमागे तुम्हाला म्हणजे बॉक्स दिसत असतील तर त्याच्यामध्ये कुकर आहेत. तर आमचं भांड्याचं इलेक्ट्रॉनिक्स फर्निचरचं दुकान आहे, तर त्यासाठी ते कुकर आहेत, ते न्यायचे आहेत दुकानात. तर इथं मग माझं कटिंग चालू होतं. तर फॉल अस्तर माझ्याकडे शिल्लक आहेत का ते मी बघत होते. मी या पिशवीमध्ये जे शिल्लक फॉल अस्तर असतात ते ठेवते, तर ते आहेत का बघत होते, पण फक्त एक फॉल तेवढा मिळाला, बाकी काही कलरचं मिळालं नाही, त्याच्यामुळे मला ते आणावंच लागणार आहे. तर मी बघते अगोदर माझ्याकडे शिल्लक आहे का आणि नंतर मग आणते. तर या पद्धतीनं इथं मी साड्यांना मॅच होते का ते बघत पण होते, पण नाही. काठ लाल आहेत साडीचे, त्याच्यामुळे लालच फॉल आपल्याला इथं वापरावा लागणार आहे, तर तो नव्हताच. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की तुमचं मत माझ्याशी शेअर करा. तर इथं बघा, देवपूजा मी सकाळीच केलेली होती, तर तुम्हाला इथं मी फक्त दाखवते. छान वाटतं खरं घरात देवपूजा असली की केली की छान प्रसन्न वाटतं. तर मस्त दारात आमच्या जास्वंदीच्या झाडाला भरपूर फुले येत आहेत, तीच मी इथं घेते. तर थोडंसं काल मी घरातली पण साफसफाई स्वच्छता केलेली होती. छान असं नीटनेटकं सगळं स्वच्छ भांडी वगैरे घासून खोली झाडून वगैरे काढून मग भांडी परत लावून दिली होती. तर हे सेट आहेत बघा, हा कसा वाटतो सेट तुम्हाला? मला तर खूप आवडलेला आहे. तर आरूसाठी मी हा सेट आणलेला आहे. तर आणखी एक सेट आहे, त्याची पण डिझाईन छान आहे. तर तुम्हाला या दोन्हीपैकी कुठला सेट आवडला ते मला कमेंटमध्ये सांगा. मला तर पहिला सेट खूप आवडलेला आहे. तर कुठला तिला आवडतोय बघून एक चॉईस करून ठेवणार आहे आणि एक परत देणार आहे. तर इथं बघा वातावरण खूप कडक ऊन पडलेलं आहे. सकाळी तर ऊन नव्हतं, पण आता खूप कडकच ऊन पडलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आताच मी कार्यक्रमातून आले आणि आता चला लगेच ब्लाऊज स्टिच करायला चालू करणार. जे 2 ब्लाऊज कटिंग केलेले होते ते लगेच स्टिच करून ठेवणार आहे म्हणजे, आणि जे दुसरे 2 ब्लाऊज शिवायचे आहेत त्याचं अस्तर नाही, तर ते आणल्यानंतर मग ते उद्या लगेच कटिंग करून स्टिच करणार आहे. तर तुम्हाला ब्लाऊज तयार झाल्यानंतर दाखवते की कसे ब्लाऊज मी स्टिच केले ते.
तर इथं बघा, मी जी कापण्याची डिझाईन इथं केली आहे, सिंपल गोल गळा कटिंग आणि स्टिचिंग करून घेतला आणि नंतर 2 बाय 2 इंचाचे असे कपड्याचे लहान लहान चौकोनी तुकडे घेतले आणि त्याच्यापासून कापणे तयार करून असं या पद्धतीनं पूर्ण गोल गळ्याला ह्या कापण्या अशा मी लावून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरून वरती मी इथं लेससुद्धा लावून घेतलेली आहे. तर खूप छान लुक ब्लाऊजला आलेला आहे आणि आपली ब्लाऊज डिझाईन जी आहे ती खूप छान शिवून इथं तयार झालेली आहे. बघा मैत्रिणींनो, एक ब्लाऊज मी जो कटिंग करून ठेवलेला तुम्हाला मगाशीच मी सांगितलं, तर तो आता पूर्ण झालेला आहे. तर त्याची बॅक साईडची जी डिझाईन आहे ती मी या पद्धतीने स्टिच केली आहे, तुम्हाला दाखवते. पुढच्या साईडनं हा कटोरी ब्लाऊज आहे सिंपल असा, तर तुम्हाला दाखवते. हे बघा, या पद्धतीने अशी मी म्हणजे तुम्हाला आता क्लिअर दिसतंय का बघा, डिझाईन छान झालेली आहे शिवून. तर थोडासा मोठ्या बाहीचा आहे हा ब्लाऊज. तर बघा या पद्धतीने डिझाईन केलेली आहे आणि पुढच्या साईडनं कटोरी ब्लाऊज आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.